कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. अहेरी मुख्यालयापासून आलापल्ली ते सिरोंचापर्यंत 100 किलोमीटरचा हा रस्ता 153 क्रमांकाच्या राष्ट्रीय महामार्गामध्ये मोडतो. मात्र या महामार्गाची दुरावस्था ग्रामीण भागातील पायवाटेपेक्षाही दयनीय झाली असून ठिकठिकाणी खड्डे असल्यामुळे अपघात वाढले. त्यामुळे या महामार्गावरचा प्रवास जीवघेणा झाला. रोमपाली जवळील नालाचा रपटा वाहून गेल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. याला सर्वस्वी जबाबदार अधिकारी आणि ठेकेदार आहेत. हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग आहे, मात्र त्या रस्त्याची अवस्था एखाद्या खेडेगावातील रस्त्याहूनही बिकट झाली. त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. या वाईट अवस्थेतील मार्गामुळे अनेक अपघात घडण्याचे प्रकार वाढलेत. तसंच काही अपघातात नागरिकांना जीवालाही मुकावं लागतंय. या मार्गावर इतक्या प्रमाणात अपघात होत असताना सुद्धा प्रशासन मात्र निद्रावस्थेत आहे. Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी रवी बारसागंडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.